नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला आजचं आणि आत्ताचं एक गुपित सांगणार आहे. ते म्हणजे तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या घरी, मंदिरात, लग्नात आणि शुभकार्यात प्रत्येक ठिकाणी काढलं जाणार म्हणजे काय? ते म्हणजे स्वस्तिक. हे चिन्ह इतकं शक्तिशाली का आहे? का मानलं जातं स्वस्तिकला इतकं? फक्त 4 रेघा, 2 वळण आणि छोटासा आकार, पण त्यामागे हजारो वर्षांचं विज्ञान आहे, अध्यात्म आणि शुभ शक्तीचं रहस्य आहे ते. चला तर त्या रहस्याचे आपण कारण पाहूयात. स्वस्तिक म्हणजे काय हो नेमकं? स्वस्तिक म्हणजे काय? स्वस्तिक हा शब्द संस्कृतमधून आला आहे. सु म्हणजे शुभ, मंगल आणि अस्ति म्हणजे अस्तित्व. असो म्हणजेच स्वस्ती, शुभ होवो मंगल होवो. आणि या शब्दांचं प्रतिकात्मक चिन्ह म्हणजे स्वस्तिक. याचा सरळचा अर्थ आहे जिथे स्वस्तिक आहे तिथे शुभ शक्ती आणि संरक्षण असते. प्राचीन काळापासून स्वस्तिकचं अस्तित्व आहे. सिंधू संस्कृतीतून मोहेंजोदडो, हडप्पा संस्कृतीतून हजारो वर्षापूर्वी स्वस्तिक चिन्ह सापडलं आहे. वेद, उपनिषद, पुराणांमध्येही या चिन्हांचा उल्लेख केला आहे. फक्त भारतातच नाही तर जगभरात हे चिन्ह वापरतात. Greece, Egypt, Rome, Tibet, Japan, Germany, Africa अशा ठिकाणी हे चिन्ह आढळलं आहे. यावरून लक्षात हे येते की स्वस्तिक हे फक्त एक धार्मिक चिन्ह नाही तर जगभरातील मानवजातीचे एक सर्वाधिक सार्वत्रिक चिन्ह, शुभ चिन्ह मानलं जाते. तर या स्वस्तिकचे प्रकार किती आहेत? तर हिंदू धर्मात स्वस्तिकचे 2 प्रकार आहेत. 2 प्रकार मानले जातात. जसे की पहिला उजवीकडे फिरणारं, म्हणजेच हे सर्वसामान्यतः शुभकार्य, पूजा, गृहप्रवेश, विवाह, व्यवसाय सुरू करताना वापरलं जातं. याचा अर्थ वाढ आणि प्रगती, समृद्धी होण्यासाठी. डावीकडे फिरणारं म्हणजे याला सौवस्तिक म्हणतात. हे तांत्रिक साधनेत उग्रदेवता आणि शक्तीच्या साधनांमध्ये वापरलं जातं. याचा संबंध आध्यात्मिक शक्तीशी आहे. स्वस्तिकाचे 4 हात म्हणजे 4 दिशा. स्वस्तिकचे 4 हात आणि 4 दिशा. स्वस्तिकच्या 4 भुजा म्हणजेच हात, हे 4 दिशांचं प्रतीक असतं.
पूर्व ज्ञान, प्रकाश आणि सूर्य, पश्चिम शक्ती आणि धैर्य, उत्तर धन आणि समृद्धी, दक्षिण संरक्षण आणि आरोग्य. ह्या चार भुजा आणि चार दिशांचं प्रतीक आहेत. म्हणजेच जेव्हा आपण स्वस्तिक काढतो तेव्हा आपण संपूर्ण दिशांना शुभ शक्तीने भरून टाकत असतो. स्वस्तिक आणि विज्ञान यांच्यामधले हे पाहूयात. असं मानलं जातं की स्वस्तिकाचं आकारमान हा एक ऊर्जा चिन्ह असतो. ज्या जागी स्वस्तिक काढलं जातं त्या जागी एक प्रकारची सकारात्मक लहरी निर्माण होतात. घराच्या दारावर स्वस्तिक काढल्याने निगेटिव्ह ऊर्जा आत येत नाही. गणपतीच्या पूजेत स्वस्तिक काढलं की अडथळे दूर होतात. यामध्ये प्लस येतं, स्वस्तिक काढताना प्लस येतं. प्लसचा अर्थ आहे एकत्रीकरण, एकत्रीकरणाची वाढ. म्हणूनच स्वस्तिकाचं चित्र बघितलं की मनात आपोआप सकारात्मकता निर्माण होते. स्वस्तिकचे आपण धार्मिकमध्ये महत्त्व काय काय आहे ते पाहूयात. गणेश पूजनात स्वस्तिकावर ओम लिहून गणेशाची आराधना केली जाते. विवाहाच्या मंडपात स्वस्तिक काढल्याशिवाय तो मंगलकार्य पूर्णच मानला जात नाही. दिवाळीत व्यवसायाच्या खात्याच्या पुस्तकावर सर्वात पहिलं स्वस्तिक काढलं जातं. वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढलं की समृद्धी आणि आरोग्य वाढतं असं मानलं जातं. स्वस्तिक फक्त एक चित्र नाही तर जीवन शिकवणारा धडा आहे. यात आपल्याला चार पुरुषार्थ आठवले जातात, ते म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यात चार वेद, चार युग, चार दिशांमध्ये चालणारं जीवनचक्र या सगळ्यांचं प्रतीक आहे. हे आठवतं की जीवन कधी थांबत नाही, ते सतत चक्रासारखं फिरत राहतं. चला तर आता जाणून घेऊया आपण आजच्या जीवनात स्वस्तिक का आवश्यक आहे. सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, म्हणजेच आजच्या धकाधकीच्या जीवनात ताणतणाव, चिंता आणि नकारात्मक विचार यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. स्वस्तिक हा आकार ऊर्जा चिन्ह आहे. घराच्या दारावर किंवा पूजास्थळी स्वस्तिक काढल्याने त्या जागेत सकारात्मकता निर्माण होते. यामुळे वातावरण शांत होतं आणि मनाला स्थिरता मिळते. संरक्षण कवच असतं ते. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी स्वस्तिक असल्याने निगेटिव्हिटी एनर्जी, वाईट शक्ती आणि अशुभता आत प्रवेश करत नाही अशी श्रद्धा आहे. आजच्या काळात हे मानसिक कवच खूप महत्त्वाचं आहे, कारण लोक सतत असुरक्षितता आणि भीतीमध्ये जगतात.
समृद्धी आणि प्रगतीसाठी काय? प्राचीन काळापासून स्वस्तिकाचा संबंध समृद्धी आणि प्रगतीशी जोडला गेलेला आहे. दिवाळीत खाती सुरू करताना दुकानात, गाडीवर, प्रवेशगृहात स्वस्तिक काढलं जातं, कारण त्यामुळं कार्य यशस्वी होतं असं मानलं जातं. आजच्या आधुनिक व्यवसायात जीवनातही लोक अजूनही हा संस्कार पाळतच आहेत. स्वस्तिक आपल्याला चार पुरुषार्थ आठवून देतात, हे तर आपण पाहिलंच, जसं की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आज माणूस फक्त पैशाच्या मागे धावत आहे, पण स्वस्तिक आपल्याला जीवनाचं संतुलन शिकवते. म्हणजेच धर्माने चाल, योग्य मार्गाने उपजीविका कर, इच्छांची पूर्ती कर, पण शेवटी मोक्षाचा ध्यास ठेवा. परंपरेशी जोडून ठेवण्यासाठी आजच्या पिढीला आपली संस्कृती विसरण्याची भीती आहे. स्वस्तिकासारखी चिन्ह आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवतात. मुलांना जर रोज घराच्या दारावर किंवा पूजेत स्वस्तिक दिसलं तर त्यांना आपली परंपरा आणि संस्कार जपण्याची जाणीव झाली पाहिजे. आजच्या जीवनात प्रत्येक गोष्टीला शुभारंभ हवा असतो. लग्न, गृहप्रवेश, व्यवसाय, नवीन वर्ष, कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वस्तिकाशिवाय पूर्ण वाटत नाही, कारण हा शुभतेचा पहिला टप्पा असतो. चला तर आपण एक गोष्ट ऐकूयात. स्वस्तिकाची शक्ती. एका गावात एक शेतकरी राहत होता. तो खूप मेहनत करायचा, पण सतत त्याच्या शेतात काही ना काही अडचणी येत होत्या. पीक नष्ट व्हायचे, जनावरं आजारी पडायची, घरात भांडणं व्हायची. एकदा त्याच्या गावातले साधू त्याला म्हणाले, दररोज सकाळी तुझ्या घराच्या दारावर एक स्वस्तिक काढ आणि त्याच्यासमोर नमस्कार कर. श्रद्धेने मनात म्हण, स्वस्ति भवतु मंगल भवतु, स्वस्ति भवतु मंगल भवतु. शेतकऱ्याने हे रोज करणं चालू केलं. काही दिवसांनी त्याला त्याचं फळ मिळालं. घरात शांतता वाढली, शेतातील मेहनतीला फळ मिळू लागलं आणि त्याच्या मनातही एक वेगळी सकारात्मकता निर्माण झाली. त्याला कळलं की हा बदल कुठून बाहेरून येत नाहीये, तर आतूनच सुरू आहे. स्वस्तिक हे फक्त चिन्ह नसून शुभशक्ती जागवण्याचे एक साधन आहे. भक्तांनो, या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की श्रद्धेने केलं तर साधं स्वस्तिक काढणं हे देखील आपण जीवन बदलवू शकतो. आणि म्हणूनच आजही प्रत्येक शुभकार्यात स्वस्तिकाने सुरू होतं.
आज आपण स्वस्तिकाचं महत्त्व, त्यामागचं अध्यात्म आणि विज्ञान या सर्व गोष्टी जाणून घेतल्या. आपण जर रोजच्या जीवनात या चिन्हांचा सन्मान केला, श्रद्धेने ते काढलं तर नक्कीच आपल्या घरात आणि मनात शुभ शक्ती, शांती आणि समृद्धी नांदेल. लक्षात ठेवा, स्वस्तिक म्हणजे फक्त आकृती नाही, तर आपल्याला शुभतेच्या मार्गावर चालायला प्रेरणा देणारं दैवी चिन्ह आहे. जर माझं आजचं बोलणं तुम्हाला आवडलं असेल, थोडं जरी उपयोगी वाटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या भक्तांसोबत, इतरांसोबत शेअर करा आणि अजून अशीच प्रेरणादायी आणि आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.